कळवण महत्त्वाची बातमी. सप्तशृंगी गडावर भाविकांची मोठी गर्दी पण कोणत्याही प्रकारची चेंगराचेंगरी नाही. डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी व ट्रस्ट व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी केला निर्वाळा. बघा सविस्तर काय बोलले प्रशासकीय अधिकारी. सप्तशृंगी गडावर आज सकाळपासूनच पहाटे पाच वाजल्यापासून भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी उसळली. भाविकांनी अचानक वाढलेली गर्दी पाहता पोलीस प्रशासन आणि मंदिर ट्रस्टला तातडीने नियोजनात बदल करावा लागला. मात्र डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी कळवण यांच्या तात्काळ सूचनेनुसार प्रभावी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आणि संपूर्ण व्यवस्थेला सुरळीतपणे मार्गदर्शन करण्यात आले. पाटील चौक, दवाखाना, पोलीस चौकी तसेच अन्य महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार किंवा चेंगराचेंगरी होण्याचे प्रकार घडले नाहीत. भाविक शांतपणे आणि सुर सुरक्षितपणे दर्शन करत आहेत. यावेळी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर, अभोणा आणि वणी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबडे, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, आपत्ती व्यवस्थापन पथक प्रमुख संकेत नेवकर आणि मंगेश केदारे, महाराष्ट्र सुरक्षा बल, ग्रामपंचायत प्रतिनिधी संजय देवरे, संदीप बेनके, राजेश गवडी, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अजय दुबे तसेच सामाजिक कार्यकर्ते विवेक बेनके, शांताराम गवडी यांनीही सक्रिय सहभाग घेतला. भाविकांसाठी चहा व पाण्याची व्यवस्था पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आली. पोलिसांनी सकाळपासूनच आपला बंदोबस्त कडक ठेवल्यामुळे गर्दीवर प्रभावी नियंत्रण मिळविता आले आहे. डीवायएसपी सूर्यवंशी यांनी सांगितले की कुणीतरी खोडसाळपणा करून गर्दीचे व्हिडिओ व्हायरल केले आहेत, म्हणून भाविकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन त्यांनी केले असून सध्या गडावरील दर्शन सुरळीतपणे सुरू आहे. या परिस्थितीबाबत डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी व व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी अधिकची माहिती दिली आहे. पाहूया सविस्तर.
आताच ट्रस्ट प्रशासन आणि स्थानिक ग्रामपालिकेकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार वृत्तवाहिनीवरती चेंगराचेंगरी सप्तशृंगगड येथे झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्याची माहिती कळाली. वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी, कारण ही गर्दी पायी येते. पायी गर्दीवर नियंत्रण करणं घाट मार्गावरती कुठेही ऑप्शन नाही आहे. पायी पालखीतनं पायी दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटिंग हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत, ती बॅरिगेटिंगच्या बांधलेल्या दोऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविकांची रेलिंगची तिथे गर्दी झाली. कुठली चेंगराचेंगरी झालेली नाहीये. स्थानिक ग्रामस्थ इथे आहे, सुरक्षा आहे, पोलीस प्रशासन आहे, कुठल्याही पद्धतीचं अशी दुर्घटना इथे घडलेली नाहीये. तरी माध्यमांकडे जी काही बाईट आली ती फक्त गर्दीची होती आणि रेलिंगच्या तिथल्या बांधलेल्या दोऱ्या निघाल्यामुळे जो काही तिथे थोड्या वेळासाठी गोंधळ झाला, त्या गोंधळच्या शूटिंग कुणीतरी समाजकंटकांनी पाठवून माध्यमांना दुर्लक्षित प्रवाहाकडे नेलेलं आहे. तरी भाविकांनी गैरसमजुतीवरती कुठलाही विश्वास ठेवू नये.